हे जे आजोला आजोलाचे बेड.
ठीक आहे, हॅलो, ठीक आहे ऋषिकेश, आपण सुरू करतोय. अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलवरती या एका नवीन लाईव्ह सेशनमध्ये. आजच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण कापूस पिकाबद्दल या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत आणि आमचे जे वरिष्ठ कृषी डॉक्टर आहेत ऋषिकेश माळी, ते तुम्हाला कापूस पिकातील संपूर्ण खत व्यवस्थापनाबद्दल डिटेलमध्ये या ठिकाणी माहिती देणार आहेत, ज्याच्यामध्ये त्यांनी एक प्रेझेंटेशन बनवलेलं आहे, एक पीपीटी बनवलेले आहे, त्याच्यामध्ये त्यांनी संपूर्ण खत व्यवस्थापन दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सेशन तीस ते चाळीस मिनिटं फक्त चालणार आहे, त्याच्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे की सेशन न चुकता पहा आणि सुरुवातीचे पंधरा ते वीस मिनिट ऋषिकेश आपल्याला त्यांचं प्रेझेंटेशन दाखवतील आणि सेशन झाल्यानंतर म्हणजे प्रेझेंटेशन संपल्यानंतर तुमच्याकडे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता. तुमच्या सर्व प्रश्नांना आम्ही उत्तर देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. तर ऋषिकेश, खूप खूप स्वागत आहे तुमचं भारत ॲग्रीच्या एका नवीन लाईव्ह सेशनमध्ये. तुमचा थोडक्यामध्ये परिचय द्या शेतकऱ्यांना आणि हे लाईव्ह सेशन तुम्ही सुरू करू शकता.
धन्यवाद सूर्यकांत. सर्वप्रथम मी शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या या लाईव्ह सेशनमध्ये. या सेशनमध्ये आपण सर्वप्रथम कापूस पिकातील खत व्यवस्थापन याबद्दल चर्चा करणार आहोत. माझा परिचय, मी ऋषिकेश माळी. जवळजवळ मला आठ वर्षाचा अनुभव आहे शेती क्षेत्रात निगडीत. तर आपण सध्या या टॉपिककडे वळूया. शेतकरी मित्रांनो, कापूस पीक आपण जर विचार केला तर सुरुवातीला आपल्याला पहिला विचार येतो की कापूस बियाणं कोणतं निवडावं. कापूस बियाणं निवडून झाल्यानंतर त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो ते म्हणजे खत व्यवस्थापन. कोणतं खत किती प्रमाणात कापूस पिकास द्यावं व ते किती वेळा द्यावं हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर ह्याच विषयी आपण संपूर्ण माहिती या सेशनमध्ये घेणार आहोत. तर आपण माहिती घेऊया. कोणतेही पीक अन्न कोणत्याही पिकामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना जवळजवळ पंधरा मुख्य अन्नद्रव्य असतात, मुख्य, दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य. त्याच्यामध्ये मुख्य अन्नद्रव्य बोलाल तर नत्र, स्फुरद, पालाश, दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधक. सूक्ष्ममध्ये आपण झिंक, लोह, तांबे, मॅग्नीज, बोरॉन अशी खते देत असतो. मुख्य अन्नद्रव्यामध्ये आपण जे वापरतो म्हणजे आपण जर युरिया दिला तर आपल्याला नत्र भेटून जातो. डीएपी मध्ये स्फुरद आणि नत्र दोन्ही भेटून जातं. पालाश द्यायचं झालं तर आपण म्युरेट ऑफ पोटॅश किंवा झिरो झिरो पन्नास या खतांचा वापर करतो. दुय्यम अन्नद्रव्य वापरताना कॅल्शियम नायट्रेट, मॅग्नेशियम किंवा सल्फर नव्वद टक्के ग्रॅनमधलं अशा खतांचा आपण वापर करतो. सूक्ष्म अन्नद्रव्य वापरताना आपण फवारणीमधून चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट याचा वापर करतो. तसेच जमिनीमधून द्यायचं झाल्यास आपण दहा किलो प्रति एकरी याचे प्रमाण देतो. हे अन्नद्रव्य सर्व पिकांसाठी महत्वाचे असते. प्रत्येकाचा रोल हा वेगवेगळा आहे पण महत्वाचा आहे.
आणि ह्या सर्व अन्नद्रव्याला जो अफेक्ट करतो, परिणाम करू शकते असे नॉन न्यूट्रिशनल सुद्धा पॅरामीटर आहेत, जसं की पीएच सामू म्हणतो आपण. पीएच कमी जास्त असेल तरी अन्नद्रव्याचा अपटेक कमी जास्त होऊ शकतो. याचा थेट परिणाम आपल्या पिकाच्या वाढीवर व नंतर आपल्या उत्पन्नावर होऊ शकतो. तसेच विद्युत वाहकता, सेंद्रिय कर्ब, सेंद्रिय कर्ब ऑर्गॅनिक कार्बन आपण म्हणतो, हा सुद्धा कमी असेल तर पिकाची आपण किती खते टाकली तरी पिकाची वाढ व्यवस्थित होत नाही. चौथा चुनखडी, कॅल्शियम कार्बोनेट आपण असं म्हणतो. चुनखडी जमिनीमध्ये जे सूक्ष्म अन्नद्रव्य ते व्यवस्थित लागू होत नाही, त्याचा परिणाम पिकाच्या उत्पन्नावर होऊ शकतो. तर ही अन्नद्रव्य सगळ्या पिकांसाठी महत्वाचे आहेत, तसेच कापूस पिकासाठीही महत्वाचे आहेत. तर ह्यातली कापूस पिकासाठी महत्वाचे कुठले आहेत? जास्त करून म्हणजे सर्वच आहेत, पण जास्त करून नत्र, स्फुरद, पालाश, सल्फर आणि मॅग्नेशियम हे पाच महत्वाचे अन्नद्रव्य आहेत. तर अन्नद्रव्यांचा परिणाम पिकांवर कसा होतो हे आपण ह्या स्लाइडमधून पाहणार आहोत. एक शास्त्रज्ञांनी लॉ ऑफ मिनिमम सांगितलेलं आहे याच्याबद्दल. तर स्क्रीनवर तुम्हाला एक बकेट दिसले दिसत असेल, जे की लाकडी फळीपासून बनवलेले आहे. लाकडी फळीच्या आतमध्ये पाणी आहे. पाणी म्हणजे आपण समजूया ते आपल्या पिकाचं उत्पादन आहे. किती क्विंटल निघणार हे उत्पादन पिकाचं आहे. आणि जे फळे आहेत, तुम्हाला स्लाइडमध्ये दिसत असेल, एका फळीवर सल्फर लिहिलेलं आहे, कॅल्शियम लिहिलेलं आहे, मॅग्नेशियम लिहिलेलं आहे. तर ह्या चित्रातून काय स्पष्ट होतं, जर तुम्हाला तुमच्या पिकाचं उत्पादन वाढवायचं असेल तर योग्य खत व्यवस्थापन, योग्य खत व्यवस्थापन म्हणजे काय, सर्व प्रकारची खते पिकाला देणे गरजेचे आहे. आता इथं दिसत असेल सल्फरच्या साईडची जी फळी आहे ती निघून गेलेली आहे. म्हणजे ह्याचा अर्थ काय, जर कुठलंही एक अन्नद्रव्य जर कमी पडलं तर त्याचा थेट परिणाम तुमच्या उत्पन्नावर होऊ शकतो. म्हणून सर्व अन्नद्रव्ये योग्य प्रमाणात पिकाच्या योग्य अवस्थेत दिली तर नक्कीच उत्पादन वाढू शकते. हे झालं आपण अन्नद्रव्य. तसेच अन्नद्रव्य व्यवस्थित जमिनीमध्ये मिक्स होऊन ते पिकांद्वारे मुळांद्वारे शोषले जावे यासाठी जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब असणे खूप महत्वाचे आहे. तर यासाठी आपण जेव्हा कापूस पिकाची लागवड करतो तर तेव्हा कोरडवाहू पिकासाठी एकरी दोन ते तीन टन आपल्याला शेणखत द्यायचे आहे आणि जे बागायती लागवड आहे त्यासाठी आपण पाच ते सहा टन आपण शेणखत देऊ शकतो. शेणखत शेतकऱ्यांकडे अवेलेबल आहे तसं आपण देऊ शकतो, कमी जास्त करू शकतो. याचा काही दिलं जास्त दिलं तर फायदाच आहे. तसेच गांडूळ खत जरी द्यायचे झाले तर आपण हे एकरी एक टन पर्यंत गांडूळ खत देऊ शकतो.
यांनी काय होतं, जे जमिनीमधील जो ह्युमस आहे तो ह्युमस वाढण्यास मदत होतो. पिकाच्या मुळांची वाढ चांगल्या पद्धतीने होते. मुळांची वाढ चांगल्या पद्धतीने झाल्यास आपण जे अन्नद्रव्य टाकतोय म्हणजे जे खते टाकतोय डी ए पी, युरिया वगैरे, तर ह्याचं चांगलं अपटेक म्हणजे शोषण चांगल्या पद्धतीने होतं. तर कंपोस्ट खत किंवा शेणखत टाकताना ते चांगलं कुजलेलं टाकावं. जर ते चांगलं कुजलेलं नसेल तर यामुळं कोणत्याही पिकामध्ये मर रोगाची समस्या येऊ शकते. यासाठी ते चांगलं कुजवण्या कुजवण्यासाठी जेवढा आपण शेणखत आहे त्याच्यामध्ये जे डिकम्पोस्टिंग बॅक्टेरिया म्हणतो म्हणजे कुजवणारे जीवाणू, हे आपल्याला एकरी दोन लिटर याप्रमाणे द्यायचे आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही आनंद ॲग्रो डॉक्टर बॅक्टोस फास्ट डी वापरू शकता किंवा पाटील बायोटेकचे डिकम्पो हे दोन लिटर प्रति एकरी शेणखतावर आपल्याला शिंपडायचं आहे. ते चांगलं सुकल्यानंतर मग आपल्या शेतामध्ये ते आपण विस्कटू शकतो. आता कापूस पिकामध्ये जे आपण रासायनिक खतांची मात्रा देतो ती प्रत्येक विभागासाठी वेगवेगळी आहे, प्रत्येक विभागासाठी वेगळी आहे आणि जमिनीनुसार सुद्धा जमीन किंवा जे आपल्या वातावरण, जसं की आपण म्हणतो बागायती म्हणजे पाणी वगैरे व्यवस्थित आहे, बागायती कोरडवाहू म्हणजे जे पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे, अशा शेतीसाठीही खताचे डोस वेगवेगळे आहेत. कोरडवाहू पिकामध्ये जेव्हा आपण खत देतो ते बागायतीपेक्षा कमी असतं, कारण जेव्हा आपण खत देतो ते डायरेक्टली मुळं अपटेक करत नाही. पहिल्यांदा ते खत तुमचं युरिया असेल, डी ए पी असेल, एम ओ पी असेल, ते मातीमधल्या पाण्यामध्ये हळूहळू विरघळतं आणि जे मॉइश्चर म्हणजे आपण पाणी म्हणतो ते मुळांद्वारे शोषलं जातं आणि ते आपल्या सर्व पिकांमध्ये पुन्हा पसरवलं जातं. कोरडवाहूमध्ये काय होतं की जे मॉइश्चर असतं, पाणी असतं जमिनीमध्ये कमी असतं, त्यासाठी म्हणून आपल्याला हे बागायतीपेक्षा थोडा डोस आपण कमी देतो. तर इथं तुम्हाला दिसत असेल खानदेश व पश्चिम महाराष्ट्रासाठी कोरडवाहू कपाशीसाठी जी प्रति हेक्टरी जी मात्रा आहे नत्रस्फुरद पालाची ती शंभर पन्नास पन्नास आहे. तसेच बागायतीसाठी एकशे पंचवीस पासष्ट पासष्ट. मराठवाडा विदर्भ, मराठवाडा सुद्धा कोरडवाहू एकशे वीस साठ साठ आहे. बागायतीसाठी एकशे पंच्याहत्तर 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 नत्रस्फुरद पालाश प्रति हेक्टर. तसंच विदर्भासाठी साठ तीस तीस आणि बागायतीसाठी एकशे वीस साठ साठ ही खताची मात्रा आहे. आता जेव्हा आपण ही खताची मात्रा देतो ते आपण विभागून टाकतो, म्हणजे सर्व खते एकदम न देता ती विभागून दिल्यास पिकाला ती हळूवारपणे उपलब्ध होतात आणि पिकाच्या स्टेजनुसार त्याचा वापर होतो.
तर हा झाला मेन डोस. त्याच्यानंतर आपल्याला जसं आपण सांगितलं की सर्व अन्नद्रव्य गरजेचे आहेत, त्यासाठी आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्यांचा पण वापर करायचा आहे. जेव्हा शेणखत टाकतो किंवा तुम्ही खताचा बेसल डोस देता तेव्हा सुद्धा आपल्याला काही मायक्रोन्युट्रिएंट आणि दुय्यम अन्नद्रव्य टाकायचे आहेत. तर ही आपल्याला आपण जो आपल्याला डोस टाकायचा आहे तो माती परीक्षणानुसारच टाकायचा आहे. मायक्रोन्युट्रिएंट सुद्धा आपल्याला माती परीक्षणानुसारच टाकायचा आहे. हा जो तुम्हाला डोस दिलेला आहे, एक जनरल डोस दिलेला आहे, तो प्रति एकरी किती टाकायचा आहे, जसं की तुम्ही बघत असाल सल्फर आपल्याला आठ किलो द्यायचा आहे, मॅग्नेशियम सल्फेट आठ किलो. कापूस पिकामध्ये जो लाल्या रोग येतो, कापसाची पाने लाल पडतात, त्याचा त्याच्यामध्ये म्हणजे मॅग्नेशियमची कमतरता जर कमी असेल तेव्हाच हा लाल्या रोग येतो. म्हणून इथे मॅग्नेशियम सल्फेट देणं खूप गरजेचं आहे. मॅग्नेशियम सल्फेट आठ किलो, झिंक सल्फेट दहा किलो, बोरॉन दोन किलो, फेरस सल्फेट आठ किलो. तर असा हा डोस आपल्याला एक शंभर ते दोनशे किलो चाळलेल्या शेणखतामध्ये मिक्स करून एक दोन ते तीन दिवस ठेवायचा आहे, नंतर आपण टाकू शकतो. आता मार्केटमध्ये मायक्रोन्युट्रिएंटच्या बॅग सुद्धा अवेलेबल आहेत पाच किलो दहा किलोमध्ये. तर ते जर द्यायचे असेल तर आपल्याला दहा किलोची बॅग आणि ह्यामधलं फक्त सल्फर आणि मॅग्नेशियम आठ आठ किलो हे मिक्स करून सुद्धा देऊ शकता, कारण त्या बॅगमध्ये मॅग्नेशियम आणि सल्फर हे अन्नद्रव्य नसतात, त्याच्यामध्ये इतर जे सहा मायक्रोन्युट्रिएंट आहेत ते त्यांचेच घटक त्या बॅगमध्ये अवेलेबल असतात. तर असा हा सूक्ष्म अन्नद्रव्यांचा आपण डोस दिला पाहिजे. आता ही पुन्हा एकदा तुम्हाला का कपाशीची लाईफ सायकल दाखवलेली आहे, म्हणजे किती दिवसाचा पीक आहे, तसंच किती कोणत्या स्टे कोणत्या दिवसामध्ये कोणती स्टेज येते आणि आपण खत मात्रा कधी दिली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आपण बेसल डोस शक्यतो देत नाही, पण कोणत्याही पिकामध्ये, कपाशीसाठीच नाही, कोणत्याही पिकामध्ये बेसल डोस देणं खूप गरजेचं आहे. कारण बेसल डोसमध्ये आपण काय देत असतो, फॉस्फरस, पोटॅश आणि नायट्रोजनची अर्धी मात्रा किंवा कमी मात्रा देतो इतर या फॉस्फरस आणि पोटॅशपेक्षा. तर फॉस्फरस आणि पोटॅश दिल्यानंतर आपल्या जे आपण बी पेरलेले आहे त्याचं जे उगवण क्षमता आहे म्हणजे जे जर्मिनेशन आहे ते चांगल्या पद्धतीने होतं, म्हणून बेसल डोस देणं खूप गरजेचं आहे. ते आपण लागवडीच्या वेळेस देतो. तसेच कापूस पिकामध्ये आपण जी खताची मात्रा देतो हे तीन विभागाने देतो. पहिली म्हणजे एकतर लागवडीच्या वेळेस बेसल डोस, दुसरी आपण देतो तीस ते चाळीस दिवसांनी, आणि जे तिसरी मात्रा देतो आपण ते साठ ते सत्तर दिवसांनी देतो. तर ही मात्रा आपण कशा पद्धतीने दिली पाहिजे, कोणती खत दिली पाहिजे ते आपण पुढे पाहूया. आता आपण जे सर्व बियाणे लावतो ते बीटी बियाणंच लावतो आणि हे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे स्लाइड, रासायनिक खतांचे थोडक्यात वेळापत्रक आहे आणि हे रिजननुसार आहे. जसं की मराठी मराठवाडा आणि विदर्भासाठी इथं दिलेलं आहे. मराठवाड्यासाठी जो डोस आहे अठ्ठेचाळीस चोवीस चोवीस किलो एन पी के प्रति एकर आणि विदर्भासाठी तीस पंधरा पंधरा.
तर मराठवाड्यासाठी आपण तीन विभागाने डोस देतो. विदर्भामध्ये दोनच डोस दिले जातात, ते पण आपण पाहूयात. तर आणि इथे जो तुम्हाला पर्याय दिलेला आहे अ ब, पुढं पण आहे क ड, असे चार पर्याय आपण दिलेले आहेत. हे पर्याय म्हणजे काय, तर आता मार्केटमध्ये विविध प्रकारची खते अवेलेबल आहेत. जसं की आपण सरळ खते, सरळ खतेमध्ये म्हणा तर तुम्ही युरिया, सुपर गोळी ज्याला म्हणतो आपण सिंगल सुपर फॉस्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅश, आणि जे कॉम्प्लेक्स फर्टिलायझर म्हणजे आपण मिश्र खते म्हणतो, जसं की दहा सव्वीस सव्वीस आलं, डी ए पी आलं, बारा बत्तीस सोळा, अशी जी खतं आहेत तर हे मिश्र खतामध्ये येतात. ते पण डोस आपण पाहणार आहोत कसा द्यावा. आता सरळ खतामार्गे जर आपण डोस द्यायचा झाला तर लागवडीच्या वेळेस युरिया चाळीस किलो, एस एस पी दीडशे किलो, एम ओ पी चाळीस किलो हा बेसल डोस आपल्याला जर सरळ खतामार्फत द्यायचा असेल तर हा द्यावा. एस एस पी मध्ये फॉस्फरस पण आहे, कॅल्शियम पण आहे आणि सल्फर पण आहे. म्हणजे एका खतामध्ये तुम्हाला तीन मायक्रोन्युट्रिएंट आपल्याला भेटत आहेत. तर हे एक म्हणजे एस एस पी खूप फायदेशीर खत आहे. बरेच शेतकरी हे देण्याचं टाळतात. यांनी आपल्या जमिनीचा पी एच मेंटेन राहण्यास सुद्धा मदत होते. तर बेसल डोसला सिंगल सुपर फॉस्फेट देणं खूप महत्वाचं आहे. हा झाला मराठवाड्याचा डोस. हा जर तुम्हाला डोस द्यायचा नसेल, आता कोण शेतकरी दहा सव्वीस सव्वीस जसं की म्हणलं मिश्र खत वापरतो, तर दहा सव्वीस सव्वीस जर खत द्यायचं असेल तर सुरुवातीला बेसल डोस म्हणजे नव्वद किलो, म्हणजे तुम्ही दोन बॅगामध्ये शंभर किलो घेऊ शकता आणि युरिया एक वीस किलो. एक महिन्यानंतर आपल्याला जर सरळ खतामध्ये जर दिला तर एकतीस किलो आणि मिश्र खतामध्ये सुद्धा एकतीस किलो आपल्याला युरिया द्यायचा आहे. दोन महिन्यांत सुद्धा आपल्याला युरिया द्यायचा आहे. खते देताना आपण काय करतो, पूर्ण जो फॉस्फरस आणि पोटॅशचा जो डोस आहे तो आपण पूर्ण देतो, कारण ते लागू व्हायला वेळ लागतात. आणि जो नत्र आहे म्हणजेच आपण युरिया म्हणतो त्याला, जे युरियामधून आपण नत्र देतो ते आपल्याला तीन विभागामध्ये आपण द्यावा म्हणजे देतो, जेणेकरून त्याचा नाश होऊ नये, ऱ्हास होऊ नये. ठीक आहे. तर विदर्भासाठी सुद्धा आपण दोन विभागामध्ये डोस दिलेले आहेत. तुम्ही बघत आहात सरळ खतामध्ये तीस पंच्याण्णव वीस urea S S P M P दिलेला आहे आणि एक महिन्यानंतर तीस किलो युरिया दिलेला आहे. ठीक आहे. आता काही शेतकरी काय करतात की बेसल डोस लागवडीच्या वेळेस देत नाही, तेव्हा जो तुमचा हा जो डोस आहे लागवडीच्या वेळेस ते तुम्ही कोण दहा दिवसांनी देतो, कोण वीस दिवसांनी देतो, पण देताना हा जो डोस दिलाय त्याचप्रमाणे तुम्ही खताचा डोस द्यावा. आणि जो नंतर एक महिन्याचा डोस आहे तो एक दहा ते पंधरा दिवसांनी थोडा लेट द्यावा. असं एक म्हणजे जसं तुम्ही लेट देचाल तेवढे दिवस तुम्ही पुढे सरकून तो डोस दिला पाहिजे.
दुसरा इथं डोस आहे, आपण आता सेक्स खत बघितलं, दहा सव्वीस सव्वीस बदललं बघितलं. आता काय शेतकरी अठरा अठरा दहा हे खत टाकते, तर ते जर खत द्यायचं असेल तर ते दोन बॅगा सिंगल सुपर फॉस्फेट तीस बॅगा, एम ओ पी पंचवीस किलो आणि एक आणि मे, मे, दोन महिन्यानंतर तीस तीस किलो युरिया आपल्याला विभागून द्यायचा आहे. विदर्भामध्ये सुद्धा सेम आपल्याला फक्त सिंगल सुपर फॉस्फेट नाही आहे इथं आणि एक महिन्यात डोस दिलेला नाही आहे. मराठवाड्यामध्ये जर डीएपी जर तुम्ही वापरत असाल तर डीएपीची एक बॅग, एमओपीची एक बॅग आणि युरिया पंचवीस किलो हा बेसल डोस आणि एक महिन्यानंतर आपल्याला एकतीस किलो डीएपी युरिया हा एक महिन्यानंतर आणि दोन महिन्यानंतर द्यायचा आहे. आता हा जो आपण मागचे दोन वेळापत्रक बघितले हे विदर्भ आणि मराठवाडा या रिजनसाठी होते. आता हा जो बघणार आहे आपण खानदेश व पश्चिम महाराष्ट्रासाठी बघणार आहे. तर इथं पण सुद्धा तुम्हाला तीन ग्रेड दिलेले आहेत. एक जर डीएपी द्यायचं असेल तर कुठलं द्यावं खत द्यावं, बारा बत्तीस सोळा आणि दहा सव्वीस सव्वीस. डीएपी बेसल डोसला आपण पन्नास किलो वापरू शकतो, एमओपी पन्नास किलो. ठीक आहे. आता इथे चुकलेलं आहे, युरिया चाळीस किलो आपल्याला डीएपी वापरायचा नाहीये, युरिया चाळीस किलो आणि दोन महिने सुद्धा चाळीस किलो युरियाच वापरायचा आहे. ब मध्ये ब पर्यायामध्ये आपण बारा बत्तीस सोळा दोन बॅग म्हणजे शंभर किलो, एमओपी पंचवीस किलो, युरिया चाळीस किलो एक महिन्यानंतर दोन महिन्यात. तसंच आपण इथं दहा सव्वीस सव्वीसचा पण ऑप्शन दिलेला आहे. ठीक आहे. तर हे झालं आपण जेव्हा खते देतो म्हणजे ब्रॉडकास्टिंग करतो तेव्हा आपण ही खते देऊ शकतो. जमिनीमधून खते देतो तेव्हा ही खते देऊ शकतो. जर ठिबकद्वारे जर आपल्याला खत व्यवस्थापन करायचं असेल तर जो खताचा डोस आहे त्याचा पन्नास टक्के डोस आपण घेतो आणि पंचवीस टक्के डोस हा आपण बेसल डोसमध्ये देतो आणि राहिलेला डोस हा ठिबकद्वारे ह्या पद्धतीने आपल्याला द्यायचा आहे. इथे तुम्हाला दिसत असेल की दहा दिवसाला कोणतं खत द्यावं, किती प्रमाणात द्यावं, वीस दिवसाला, तीस दिवसाला, असे इथं दिवस दिलेले आहेत की जसं की सुरुवातीला एकोणीस एकोणीस, बारा एकसष्ट आणि युरिया हे आपण ड्रिपमधून दहाव्या दिवसाला तीन किलो, एक किलो आणि युरिया तीन किलो अशा प्रमाणात देऊ शकतो. असं हे जवळजवळ शंभर दिवसाचं हे शेड्यूल आहे. सुरुवातीला तुम्ही बघाल, शेवटी तुम्ही बघाल की बहात्तर दिवसानंतर एकोणीस एकोणीस चालू ठेवलेला. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असेल की व्हेजिटेटिव्ह स्टेज म्हणजे जे शाखेय वाढ अवस्था असते सुरुवातीला आपण एकोणीस एकोणीस वापरतो, पण कापूस पिकामध्ये शेवटपर्यंत नायट्रोजनची गरज असते, तसेच फॉस्फरस आणि पोटॅश, म्हणून आपण इथं एकोणीस एकोणीस दिलेला आहे आणि तेरा झिरो पंचेचाळीस वापरलेला आहे. तेरा झिरो पंचेचाळीसच्या ऐवजी इथे तुम्ही झिरो झिरो पन्नास म्हणजे सल्फेट ऑफ पोटॅश हे जे आपण खत म्हणतो ते सुद्धा तुम्ही ड्रीपमधून देऊ शकता. फक्त आपण इथं तेरा झिरो पंचेचाळीस का वापरलेलं आहे, कारण जेव्हा आपण झिरो झिरो पन्नास हे खत द्यायला चालू करतो त्यावेळेस काय होतं, पक्वता अवस्था असल्याने कपाशीची पाने थोडी पिवळी पडायला लागतात.
म्हणून आपण तेरा झिरो पंचेचाळीस ह्याचा वापरलाय, जेणेकरून परिपक्वता त्याला येऊ नये आणि कापसाची पाने शेवटपर्यंत हिरवी राहावी. हे झालं फवारणी आणि जमीनद्वारे खत व्यवस्थापन. आता फवारणीद्वारे सुद्धा आपल्याला काही अन्नद्रव्य व्यवस्थापन करावे लागतात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणते कीटकनाशक किंवा बुरशीनाशक जेव्हा फवारणी करता तेव्हा मध्ये हे अन्नद्रव्य तुम्ही मिक्स करू शकता, काही समस्या येणार नाही. पण जेव्हा तुम्ही फवारणी करता त्याच्या आधी तुम्हाला एक जार टेस्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे जार टेस्ट म्हणजे काय, एक लिटर पाण्यामध्ये आपण जे फवारणीसाठी जे औषध घेतलेले ते एक लिटर प्रमाणे मिक्स करायची, थोडा वेळ हलवायची पाण्यामध्ये आणि नंतर जर ते औषध फुटलं नाही तर ते आपण वापरू शकतो. औषध फुटलं, जसं दूध फुटतं त्याप्रमाणे औषध फुटलं तर तिथं आपल्याला ती फवारणी घ्यायची आहे, घ्यायची नाही, ती फवारणी टाळायची आहे. तर फवारणीद्वारे अन्न व्यवस्थापन करताना शाखीय वाढ अवस्था म्हणजे साधारण दहा ते पस्तीस दिवसामध्ये तुम्ही खत वगैरे दिलेलं आहे पण काय पिकाची वाढच होत नाहीये, व्यवस्थित वाढ होत नाहीये, त्यावेळेस तुम्ही जे एकोणीस एकोणीस खत आहे कोणत्याही कंपनीचं घ्या, एकोणीस एकोणीस खत तुम्ही पन्नास ते पंच्याहत्तर ग्राम पंधरा लिटरचा पंप आणि त्यासोबत सीविड एक्स एक्स्ट्रॅक्ट कोणत्या कंपनीचं चालेल, धनजान गोल्ड सुद्धा चांगलेलं आहे, तर ते तुम्हाला एक पंचवीस ते तीस मिली घ्यायचं आहे एका पंपामध्ये. हे दोन्ही मिक्स करून वापरू शकता. ह्याच्यामध्ये बुरशीनाशक किंवा रसशोषक किडीचा सुरुवातीला जर अटॅक असेल, जे कोणी कोणतेही कीटकनाशक वापरता असेल, इमिडाक्लोप्रिड म्हणा, ॲसिटामिप्रिड, हे तुम्ही ह्याच्यामध्ये मिक्स करू शकता. नंतर दुसरी फवारणी फुले येताना जास्त फुल लागावे तसेच बोंडांची पात्यांची गळ होऊ नये यासाठी आपल्याला महाधन फ्लॉवरिंग स्पेशल हे खत दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये जे मुख्य अन्नद्रव्य आहेत म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश, तसेच दुय्यम अन्नद्रव्य सल्फर आणि मायक्रो म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये मॉलिब्डेनम आणि बोरॉन हे या खतामध्ये उपलब्ध आहे. तर हे जवळजवळ एक लिटर म्हणजे पंधरा लिटरचा जो पंप आहे त्याच्यामध्ये आपल्याला पंच्याहत्तर ग्राम घ्यायचं आहे आणि सोबत चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट कोणत्याही कंपनीचं घ्या तुम्ही, सॉरी चिलेटेड मॅग्नेशियम आपल्याला घ्यायचं आहे, कारण मायक्रोन्युट्रिएंट ह्या महाधन फ्लॉवरिंग स्पेशलमध्ये आहेत. फक्त आपल्याला मॅग्नेशियमची पूर्तता करायची आहे, कारण मी तुम्हाला सांगितलं मगाशी लाल्या रोग येऊ नये. तसेच मॅग्नेशियम दिल्यानंतर प्रकाश संश्लेषण क्रिया वाढते, प्रकाश संश्लेषण क्रिया वाढल्यानंतर जे काय पात्यांची संख्या आहे ते आपली वाढते. त्यासाठी आपल्याला पंधरा ग्राम मॅ चिलेटेड मॅग्नेशियम घ्यायचं आहे आणि फ्लॉवरिंग स्पेशल महाधन पंच्याहत्तर ग्राम ह्याचा एकत्रित आपल्याला फवारणी करायची आहे.
तिसरी फवारणी जी आपण घेतो ते बोंडे पक्वता अवस्था म्हणजे बोंडांचे वजन वाढावे यासाठी आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण पोटॅशियम शोनेटचा वापर करतो, ज्यामध्ये तेवीस टक्के पोटॅश आहे, मॅग्नेशियम आहे आणि सल्फर पण आहे. त्याच्यामुळे बोंडांची संख बोंडांचे जे वजन आहे ते चांगल्या पद्धतीने भरते. हे आपल्याला घ्यायचं आहे पंच्याहत्तर ग्राम एक लिटर पंधरा लिटरच्या पंपासाठी आणि सोबत आपल्याला घ्यायचं आहे चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट पंधरा ग्राम आणि याची आपल्याला फवारणी घ्यायची आहे. कोणतीही फवारणी करताना जमिनीमध्ये थोडासा ओलावा असणे गरजेचं आहे. तसेच आपल्याला स्टिकर म्हणजे हे जे औषध आपण फवारणी करत आहोत ते चांगल्या पद्धतीने पिकाला लागू व्हावे, त्याचा चांगला रिझल्ट मिळावा यासाठी स्टिकर पंधरा लिटरच्या पंपाला एक दोन ते पाच मिली जो जो काय कंपनीचं जे रिकमेंडेशन आहे तुम्ही कोणतं वापरत असाल त्यानुसार आपल्याला ते मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपल्याला चांगला रिझल्ट भेटेल. तर अशा पद्धतीने आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन करू शकतो. हे यूट्यूबला सेशन अवेलेबल आहे, तुम्ही हा चार्ट वारंवार बघू शकता. जमिनीमधून कोणती खतं द्यावीत, तसेच आपण फवारणीच्या माध्यमातून जे अन्नद्रव्य पुरवतो कोणत्या स्टेजला कोणती फवारणी करावी हे सुद्धा तुम्ही या स्लाइडमध्ये या यूट्यूबच्या सेशनमध्ये नंतर तुम्ही पाहू शकता. आता तुमचे काय प्रश्न उत्तरे असतील तर ते तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.
धन्यवाद ऋषिकेश सर, अतिशय चांगली माहिती तुम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जसं की ऋषिकेश सरांनी आता सांगितलेलं आहे, हे सेशन आपल्याला नंतर कधीही युट्यूबला पाहता येईल.
चलेगा, बाकी है कुछ प्रायोरिटी के? हाँ, दीपक कुमार का है ये सोलह प्रोडक्ट है न्यू वाले।
सध्या एक संदीप म्हणून एक शेतकरी आहेत, त्यांचा असा प्रश्न आहे ऋषिकेश की जर पॉलिसल्फेट वापरले तर पोटॅश आणि मॅग्नेशियम सल्फेट परत वेगळे टाकणे गरजेचं आहे का? बेसल डोस म्हणून त्यांनी जर पॉलिसल्फेट दिलं असेल तर.
नाही, बेसलमध्ये बेसलमध्ये जर तुम्ही पॉलिसल्फेट देत असाल तर त्याच्यामध्ये सल्फर आहे, तर ते वेगळं टाकण्याची काही गरज नाही. पॉलिसल्फेटमध्ये सल्फर आणि मॅग्नेशियमचं पण थोडं थोडं प्रमाण आहे, तर ते वेगळे टाकण्याची गरज नाही आहे.
दुर्गा का भी आठ प्रोडक्ट है।
ठीक आहे, चालेल. अ,
हाँ,
सत्यम जय सत्यमेव जयते, हा ठीक आहे. त्यांचं म्हणणं होतं की आवाज कमी येतोय. ठीक आहे, तुम्ही युट्यूबला नंतर देखील हे सेशन पाहिलं तर तुम्हाला त्या ठिकाणी आवाज भरपूर येईल, कारण मी चेक करतो युट्यूबला देखील तर आवाज चांगला आहे.
और सपोर्ट एटी फाइव
अ, कोळटक्के सर नमस्कार. अजय मोटाळकर मस्त माहिती म्हणतायत, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, अ, असे लाईव्ह सेशन आपण दर आठवड्याला या ठिकाणी BharatAgri Marathi YouTube channel आणि BharatAgri Hindi YouTube channel अशा दोन्ही चॅनलवरती घेण्याचा प्रयत्न करत असतो.
कौन सा वाला ये done है, ये यहाँ पे एक कमेंट डाला है
तर माझी सर्वांना विनंती आहे की जे शेतकरी हे लाईव्ह सेशन नंतर देखील पाहणार आहेत, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या अशा लाईव्ह सेशनची जे नोटिफिकेशन आहे ते तात्काळ त्या ठिकाणी मिळणार आहेत.
जो मार्केट प्लेस और ऑफर एडिशन वाला है वही पे डाला है कि अपन उससे ले रहे हैं चालीस ग्राम इंटू टू अस्सी ग्राम का ले रहे हैं, तो अपन चालीस ग्राम इंटू टू तो अपन बोलते हैं कि
तर ऋषिकेश, मला वाटतंय की प्रश्न उत्तर एवढीच आहेत.
आपण या ठिकाणी हे सेशन थांबूया. पुन्हा एकदा सर्व शेतकरी आणि BharatAgriच्या वतीने तुम्ही ही अत्यंत महत्त्वाची माहिती शेतकऱ्यांबरोबर पोहोचवल्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
Thank you.